नमस्कार मित्रांनो, कधी विचार केलाय का की आपण खाल्लेला पोळीचा एक घास किंवा भाताचा एक घास आपल्या शरीरात नक्की कुठे जातो? त्याचा प्रवास कसा होतो? आज आपण त्याच एका अविश्वसनीय प्रवासाचा माग काढणार आहोत, जो आपल्या शरीरातल्या प्रत्येक पेशीला जिवंत ठेवतो.
Please remember to like this video, share, and subscribe to the SmartGuruji channel for the latest updates and educational content.
प्रश्न खूप सोपा वाटतो हो ना? आपण जे काही खातो, मग ती भाजी पोळी असो किंवा वरण भात, त्यातून आपल्याला ऊर्जा मिळते हे तर आपल्याला माहीत आहे. पण ही ऊर्जा नक्की तयार कशी होते हे एक मोठं कोडं आहे आणि आज आपण तेच कोडं सोडवणार आहोत. बरं, तर हा सगळा जो प्रवास आहे ना, तो होतो एका खास नळीमधनं. तिला म्हणतात अन्ननलिका. ही एक लांबचक पाईपलाईन आहे जी आपल्या तोंडापासून सुरू होते आणि शरीराच्या दुसऱ्या टोकापर्यंत जाते. चला मग सुरू करूया या प्रवासाला. हे बघा, हा आहे आपल्या प्रवासाचा नकाशा, आपला मानवी पचनमार्ग. यात अनेक वेगवेगळे अवयव आहेत जे एका साखळीसारखे जोडलेले आहेत. आपण ह्याच साखळीतला प्रत्येक दुवा, प्रत्येक भाग कसा काम करतो हे टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत. आपल्या या फूड जर्नीचा पहिला स्टॉप आपलं तोंड आणि त्यानंतर ग्रासिका. आपल्याला वाटतं की पचन पोटात सुरू होतं, पण नाही. खरी सुरुवात तर घास तोंडात घेतल्या घेतल्याच होते. पण थांबा थांबा, पुढे जाण्याआधी या संपूर्ण प्रक्रियेतले जे खरे हिरो आहेत ना, त्यांना तर भेटायलाच पाहिजे. आणि ते म्हणजे विकर, ज्यांना आपण इंग्लिशमध्ये एन्झाईम्स म्हणतो. हे असे छोटे छोटे कामगार आहेत जे अन्नाच्या मोठ्या तुकड्यांना कात्री लावल्यासारखं कापतात आणि पचनाची क्रिया एकदम सोपी आणि वेगवान करतात. ओके, चला परत येऊया आपल्या पहिल्या स्टॉपवर, म्हणजे तोंडात. इथे आपलं पहिलं काम करतात दात. ते अन्नाचे चावून चावून बारीक तुकडे करतात. ह्यालाच आपण मेकॅनिकल डायजेशन किंवा यांत्रिक पचन म्हणतो. आणि आपली जीभ तर आहेच सगळं व्यवस्थित मिक्स करण्यासाठी. आता बघा, तोंडात फक्त तोडफोड नाही होत, केमिकल रिॲक्शन पण सुरू होते. आणि ती कोण करतं? आपली लाळ. हो, तेच लिंबू किंवा चिंच बघितल्यावर तोंडाला पाणी सुटतं ना, तीच ही लाळ. या लाळेमध्ये एक खास विकर असतं, नाव आहे सलायवरी एमायलेज. याचं काम काय? तर अन्नातल्या स्टार्चला शोधून त्याचं साध्या साखरेत रूपांतर करायचं. अच्छा, तोंडातून घास गिळल्यावर तो थेट खाली पोटात जाऊन पडतो का? तर नाही. आपली अन्ननलिका एका जादुई पद्धतीने काम करते. तिचे स्नायू समुद्राच्या लाटेसारखे आकुंचन आणि प्रसरण पावतात आणि याच लयबद्ध हालचालीने अन्न हळूहळू पुढे ढकललं जातं, थेट जठराकडे. या सुंदर प्रक्रियेला म्हणतात पेरिस्टाल्सिस. आणि आता अन्न पोचले आपल्या प्रवासाच्या दुसऱ्या मोठ्या थांब्यावर, जठरात. जठर म्हणजे काय? तर एक मोठी स्नायूंची पिशवी, एक प्रकारचा मिक्सर ग्राइंडर समजा.
इथे अन्न काही तास थांबतं आणि मग खरी गंमत सुरू होते. या जठराच्या आतल्या भिंतींमधून तीन सिक्रेट एजंट बाहेर येतात, म्हणजे तीन महत्वाचे पदार्थ. एक आहे तीव्र आम्ल, दुसरा एक खास विकर आणि तिसरा आहे श्लेष्मल, म्हणजे एक चिकट संरक्षक पदार्थ. आणि या तिघांची टीम मिळून कमाल काम करते. इथे एक इंटरेस्टिंग प्रश्न आहे. माहितीये, जठरातलं ॲसिड इतकं स्ट्रॉंग असतं की ते एखाद्या लोखंडाच्या खिळ्यालाही विरघळवू शकतं. मग आपलं जठर स्वतःलाच कसं वाचवतं? का नाही पचवत ते स्वतःला? काय वाटतं? याचं उत्तर आहे तो तिसरा सिक्रेट एजंट, श्लेष्मल. बघा, होतं काय, हायड्रोक्लोरिक ॲसिड पेप्सिन नावाच्या विकराला ॲक्टिव्हेट करतं, जेणेकरून ते प्रोटीन पचवू शकेल. पण याच ॲसिडपासून जठराच्या नाजूक त्वचेला वाचवण्यासाठी आतून श्लेष्मलचा एक जाड संरक्षक थर असतो. आहे की नाही कमाल निसर्गाची किमया? चला, जठरातलं काम झालं. आता अर्धवट पचलेलं अन्न पुढे जातं लहान आतड्यात. नावाप्रमाणे हे लहान अजिबात नाहीये. हा आपल्या अन्ननलिकेचा सगळ्यात लांब भाग आहे आणि खरा खेळ म्हणजे फायनल डायजेशन अँड ॲब्झॉर्प्शन इथेच होतो. एक गंमत सांगू? सगळ्या प्राण्यांच्या लहान आतड्याची लांबी सारखी नसते. जे शाकाहारी प्राणी आहेत, जसे की गाय, त्यांना गवतपाला पचवायला खूप वेळ लागतो, म्हणून त्यांची आतडी खूप लांब असते. आणि याउलट सिंह किंवा वाघासारखे मांसाहारी प्राणी, मांस पचायला सोपं असतं, म्हणून त्यांची आतडी छोटी असते. आता लहान आतडं हे सगळं काम एकटं नाही करत. त्याला मदत करायला दोन खास मित्र येतात. ते म्हणजे यकृत आणि स्वादुपिंड. हे दोघेही आपले खास पाचक रस लहान आतड्यात पाठवतात. टीमवर्क म्हणतात ते हेच. पहिला मित्र यकृत पाठवतो पित्तरस. ह्याचं पहिलं काम म्हणजे जठरातून आलेल्या ॲसिडिक अन्नाला शांत करणं, म्हणजे त्याला अल्कलाईन बनवणं. आणि दुसरं सुपर इम्पॉर्टंट काम म्हणजे अन्नातल्या फॅट्सचे जे मोठे गोळे असतात ना, त्यांना फोडून छोटे छोटे कण बनवणं. अगदी जसं साबण तेलाचे डाग काढतो ना, तसंच. ह्या प्रक्रियेला म्हणतात इमल्सिफिकेशन. आता दुसरा मित्र स्वादुपिंड. याच्या रसात दोन पॉवरफुल विकर असतात. एक ट्रिप्सिन, जो प्रोटीन्सचा हिशोब करतो, आणि दुसरा लायपेज, जो पित्तरसाने लहान केलेल्या फॅट्सवर हल्ला करून त्यांचं पचन करतो. आणि मग येतो फायनल टच. लहान आतड्याच्या भिंती स्वतःचे रस तयार करतात, जे उरलेलं सगळं काम पूर्ण करतात. ते प्रोटीन्सला त्यांच्या सगळ्यात लहान रूपात, म्हणजे ॲमिनो ॲसिड्समध्ये, कर्बोदकांना ग्लुकोजमध्ये आणि स्निग्ध पदार्थांना फॅटी ॲसिड्समध्ये तोडून टाकतात. आता आपलं अन्न एकदम रेडी टू ॲब्झॉर्ब झालंय. चला, पचनाचं काम तर झालं, पण या तयार झालेल्या पोषक तत्वांना शरीराच्या कामाला लावायचं कसं?
इथे सुरू होतो आपल्या प्रवासाचा शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, शोषण म्हणजे ॲब्झॉर्प्शन. पण मग प्रश्न हा आहे की हे सगळं ग्लुकोज, अमिनो ॲसिड हे आतड्यातून रक्तात जातं कसं? यासाठी आपल्या आतड्यामध्ये एक जबरदस्त डिझाईन केलेलं आहे. आणि हे डिझाईन म्हणजे शोषणेंद्रिये, ज्यांना आपण विली म्हणतो. विचार करा, लहान आतड्याच्या आतल्या बाजूला मखमली कापडावर जसे धागे असतात तसे लाखो करोडो बोटांसारखे उंचवटे आहेत. याच आहेत विलाय. या करोडो विलायेमुळे होतं काय, तर आतड्याची आतली जागा प्रचंड वाढते, म्हणजे शोषण करण्यासाठी भरपूर सरफेस एरिया मिळतो. या प्रत्येक विलायमध्ये रक्तवाहिन्यांचं दाट जाळं असतं. त्या काय करतात, तर पोषक तत्व शोषून घेतात आणि थेट रक्तात सोडतात. आणि रक्तातून मग हा खजिना पोहोचतो शरीराच्या प्रत्येक पेशीपर्यंत.
तर आठवते सुरुवातीचा प्रश्न की अन्नातून ऊर्जा कशी मिळते? आता आपल्याला त्याचं उत्तर मिळालं आहे. तोंडात सुरू झालेला हा प्रवास ग्रासिका, जठर, लहान आतड्यातून पूर्ण होतो. पोषक तत्व रक्तात शोषली जातात आणि प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचतात. हेच आहे आपल्या ऊर्जेचं सिक्रेट.
म्हणून पुढच्या वेळी जेवायला बसाल ना, तेव्हा प्रत्येक घासाकडे आदराने बघा, कारण तो फक्त एक घास नाहीये, तर तो एका अद्भुत प्रवासाचा पासपोर्ट आहे. एक असा प्रवास जो आपल्या शरीरातल्या प्रत्येक पेशीला ऊर्जा देतो, आपल्याला ताकद देतो. खरंच आपलं शरीर हे एक जिवंत आश्चर्य आहे.